काय अगं, काय काय गप्प बस, काय नको बोलू.
अरे अगं काय हे मोहिनी?
काय? तू जा, तू मध्ये पडू नकोस.
मोहिनी, हे काय तुझं रोजचं? गरीब आहे ग तो.
अगं मोहित हुशार आहे, माझ्या घराजवळच झोपडं आहे त्याचं.
मग?
अगं तुझ्यावर प्रेम आहे त्याचं.
शिवानी, त्याची लायकी आहे का प्रेम करायची?
नक्कीच, विकीपेक्षा तरी खूप लायकी आहे त्याची.
विकी फक्त बॉयफ्रेंड नाहीये माझा, आम्ही लग्न करणार आहोत.
काय रे, काय बघतो तिच्याकडं? वहिनी तुझी ती वहिनी, कळलं का? आणि इथं विलन पण मीच आणि हिरो पण मी. तुला बघायचं तर बघ. <laughs> वहिनी, my darling, come here. Hi baby. <laughs> हा तुझ्याकडेच बघत होता ना?
प्रेम करतो ना माझ्यावर.
<laughs> आणि आपण दोघे एकमेकांवर. लांब राहायचं काय? लांब राहायचं, कळलं का?
चल ना जानू.
हो, जायचंय ना आपल्याला FILM बघायला.
ओके डिअर, चल.
ए चल रे, बाय.
Bye bye.
खूप केले मी प्रेम तुझ्यावर, मन माझे तुला कळलेच नाही. जीव जीवाला लागला, पण नाते कुठे जुळलेच नाही.
सॉरी सॉरी सॉरी, चुकलो मी. कान पकडतो. कर ना पॉलिश कर.
आज काय करणार भाऊ?
<laughs> आज हनीमून याच्या हिरोईन सोबत. <laughs>
अहो ती प्रेम करते ना तुमच्यावर?
करते ना, माझ्यावर प्रेम करते ना, आणि तू तिच्यावर. तुला सांगतो, या मुलींना खूप स्वार्थी असतात. यांना आपलं प्रेम नकोय. यांना काय पाहिजे? भारी भारी मोबाईल, भारी भारी गिफ्ट्स, गाडी. साल्या आपल्यावर प्रेम करत नाहीत, आपल्या पैशावर प्रेम करतात. मजनू, तुला सांगतो, ही मोहिनी त्यातलीच एक आहे. आई शपथ, काय रसरशीत माल आहे. रबडी आहे रबडी. <laughs> आज सोडायचं नाही तिला.
साहेब बूट झालेत तुमचे, पण एक विनंती आहे साहेब, तिच्यासोबत काही करू नका साहेब, मी हात जोडतो तुमच्या समोर.
ए भाऊ, सोड तिला. पाण्यासारखा पैसा खर्च केला तिच्यासाठी मी, असा कसा सोडेन? आत्ता कशी हातात आली ती माझ्या. काय रसरशीत माल आहे. आज तर मजा घेणारच बघ मी. हे घे तुझे पैसे, चाललोय मोहिनीकडे.
दादा, इथं मोहित कोण आहे हो?
<laughs> मजनू का? हा काय इथं? <laughs>
हा वय, हे तुमचं लेटर.
बेबी, आज मला तुझ्यात एकरूप व्हायचं. काळजी करू नकोस, पूर्ण तयारीनिशी आलो.
अरे
अगं आणि हो, अगं सरकारचा नियम आहे, यौन संबंध जब जब कंडोम तब तब.
अरे हो, पण सगळं लग्नानंतर.
अगं लग्न लग्न आणि तुझ्यासोबत मला या तुझ्या जवानीचा रस प्यायचा आहे.
की की
आणि हो, माझं तुझ्यावर प्रेम वगैरे काही नाही. मला आवडतं ते तुझं हे शरीर.
सर्वस्व मानलं होतं आणि तू इतका नीच निघालास. खरं प्रेम केलं होतं मी तुझ्यावर.
खरं प्रेम, खरं प्रेम, खरं प्रेम मी नाही करत तुझ्यावर. तो मोहित करतो ना तुझ्यावर खरं प्रेम. तू माझ्या पैशावर प्रेम केलंस आणि मी तुझ्या शरीरावर.
मला जाऊ दे, मला जायचंय.
सोडणार ना, पण माझं काम झाल्यास.
विकी, मला सोड, मला जायचंय.
तुमच्यासारख्या मुली ना स्वार्थी असतात. वेळ आली का सती सावित्री सारखं नाटक करतात. तर तुला सोडणारच नाही.
सोड विकी.
आणि आणि हा विकी काय चीज आहे ना, आज तुला कळेल. आज तर तुझी मजा घेतल्याशिवाय राहणारच नाही. आता कोण आलं? काय रे, कोण पाहिजे?
अगं काय झालं? बस इथे.
मोहिनी, अगं बस.
काय झालं मोहिनी, सांगशील का?
आज आज जर तू वेडा बाबा नसता.
मोहिनी,
अगं बस मोहिनी. खूप प्रेम केलं होतं मी त्याच्यावर आणि त्याने
त्याने काय मोहिनी?
अगं सांग. त्याने फक्त माझ्या शरीरावर.
मोहिनी, आता रडून काय फायदा आहे? आपण मुली अशाच भावनिक होतो. आई वडिलांनी केलेले संस्कार विसरून जातो आणि मग अशा लोकांच्या बळी पडतो.
मोहिनी, खरं प्रेम असतं ग, पण आपल्याला ते दिसत नाही.
हो ना
मोहिनी, झालं गेलं विसरून जा.
मोहिनी, खरंच तुझं खरं प्रेम विकी नसून मोहित आहे.
आम्हाला तुझ्या डोळ्यात दिसत होतं. आम्ही तुला किती सांगण्याचा प्रयत्न केला ग. मला माफ करा,
मोहिनी शांत हो,
मला माफ करा.
शांत हो मोहिनी.
आता रडून काय फायदा आहे ग? मला मोहितला भेटायचंय, मला मोहितला भेटायचंय.
मोहिनी, तो
गेलाय, तो गाव सोडून गेलाय.
मग माझ्याकडे आत्महत्येशिवाय पर्याय नाहीये दुसरा. मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही.
मोहिनी, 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 तुझ्याकडे पर्याय आहे.
मोहिनी अगं बस.
मोहिनी, मोहिनी ऐक, इकडे बघ, तुझ्याकडे पर्याय आहे. तुझ्यावर जीवापाड प्रेम करणारा मोहित, आणि त्याचा पत्ता हा फक्त तो वेडा बाबाच देऊ शकतो.
तू जा, तू त्या बाबाकडे जा.
शांत हो, तू जा, जा तू.
बाबा, बाबा, तुम्ही मला कुठे गेला असेल तो बाबा?
मला नाही माहीत, पण काल तुझ्या पाठीमागं पाठवलं होतं मला. लय जीव तुझ्यावर पोरी त्याचा, पण तू पोरी नाही विचार केला त्याचा. शेवटी तो अनाथच ना. पण तो म्हणायचा एक दिवस मोहिनी माझ्याशीच लगीन करल. पण तो गेला, एकलाच गेला, एकलाच गेला.
कुठे गेला तो?
हे घे, तुझ्यासाठीच आहे, त्याचंच आहे. तो मोठा साहेब झाला, तो मोठा साहेब झाला.
प्रिय मोहिनी, खरं सांगू मोहिनी, माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे व राहणार. मला खात्री आहे तू मला शोधायला येशील तेव्हा ही चिठ्ठी तुला मिळेल. त्यावेळी मी नसेल, पण तू माझ्या हृदयात आहेस. मोहिनी, मी गरीब आहे, पण मी प्रेम करू शकत नाही का? मला प्रेम करण्याचा अधिकार नाही? मला तू हवी आहेस. माझ्या मनात फक्त तू आहेस. मी तुला सोडून गेलो नाही. मी तुझ्या जवळच आहे. मी कलेक्टरची परीक्षा पास झालो आहे. मी लवकरच कलेक्टर होणार आहे. चांगले घर, पैसा सगळे असेल माझ्याजवळ. त्यावेळी तरी तू माझ्याशी लग्न करशील का? तुझा मोहित.
हो मोहित, खूप प्रेम करेन, फक्त तुझ्यावर खूप जीवापाड प्रेम करेन. पण आता माझ्या वाट्याला आलाय फक्त तुझा VIRAH.